मुखेड तालुक्यातील अंबुलगा येथे 5 डिसेंबरपासून श्री खंडोबा यात्रेचे उत्साहाचे आयोजन. 3 दिवसीय महोत्सवात जागर, पालखी सोहळा आणि जंगी कुस्तीचा फड. नमस्कार. मुखेड तालुक्यातील अंबुलगा बुद्रुक येथील जागृत देवस्थान ग्राम कुलदैवत श्री खंडोबा देवाची परंपरागत यात्रा महोत्सव यावर्षी 5 डिसेंबरपासून मोठ्या उत्साहावाचे आयोजित करण्यात आला आहे. या 3 दिवसीय महोत्सवामध्ये धार्मिक कार्यक्रम, पालखी सोहळा आणि जंगी कुस्त्यांचे सामने आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती अंबुलगा येथील गावकरी आणि आयोजकांनी दिली आहे. दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी यात्रेची सुरुवात व सायंकाळी श्री खंडोबा देवाच्या जागरणाच्या कार्यक्रमापासून होईल. या रात्रीत भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जागरणाचा आनंद घ्यावा. तसेच दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी श्री खंडोबा देवाची पालखी सोहळा अंबुलगा बुद्रुक येथील प्रमुख रस्त्यावरून निघणार आहे. यावेळी भक्तगण मोठ्या उत्साहाने हळदी भंडारा, खोबरे उधळून येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजराने खंडोबारायाचा जयघोष करतील. व दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आदिवासी जननायक बिरसा मुंडा सभागृहाच्या मैदानावर दुपारी 1 वाजल्यापासून जंगी कुस्तीचा फड रंगणार आहे. या कुस्ती सामन्यांसाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राज्यातील आणि बाहेर राज्यातील नामवंत पहिलवान उपस्थित राहणार आहेत. या यात्रेसाठी गावातील व परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री खंडोबारायाचा आशीर्वाद घ्यावा, असे आवाहन या यात्रेचे मानकरी शिवाजी पाटील अंबुलगेकर, अंबुलगा ग्रामपंचायत व समस्त गावकरी यांनी केले आहे. A1 24x7 news लाईव्हसाठी मारुती वडजे, उंद्रीकर.